अंगणवाडी सेविकांचा एसडीओ कार्यालयावर मोर्चा, पगारवाढ व विविध मागण्यासाठी केळापूर, मारेगाम, झरीजामणी, वणी येथील अंगणवाडी सेविका व मदतनीसांचा भव्य मोर्चा शहरातून भ्रमण करीत उपविभागीय कार्यालयावर धडकला. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ येऊन पुतळ्याला माल्यार्पण केले व यावेळी मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. या मोर्चात शेकडो अंगणवाडी सेविका व मदतनीस शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. सदर मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने अनेक निवेदन देण्यात आले. अंगणवाडी सेविका सन एकोणीसशे पंचाहत्तर पाहुनी एबविसे योजनेमध्ये पूर्णवेळ लहान बालक, किशोर वृंद, मुली, गरोदर माता व स्तनदा मातांची काळजी घेऊन पुढची पिढी घडविण्याचे कर्तव्य बजावत आहे. अंगणवाडी कर्मचारी पूरक पोषण आहार, आरोग्य, पूर्व प्राथमिक शिक्षण, लसीकरण, गृहभेटी व इतर संदर्भीय सेवा अंगणवाडीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना देत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिवसभर काम करूनही अनेक व्यवसायाच्या किमान वेतनापेक्षा अत्यंत तुटपुंजे मानधन मिळत आहे. शासनाने जी मानधनात वाढ केली होती ती अत्यंत कमी होती, त्यामुळे या तुटपुंज्या वेतनात जगणे कठीण आहे. करिता अंगणवाडी सेविकांचा पगार सव्वीस हजार व मदतनीसांचा पगार बावीस हजार मिळणे आवश्यक आहे. असे विविध मागण्याचे निवेदन मोर्चाच्या माध्यमातून येथील उपविभागीय अधिकारी केळापूर निवेदनाद्वारे दिले आहे. यावेळी विजा सांगळे, अरुणा अलोणे, हुकुमताई ठमके, चंदा लिंगरवार, सुवर्णा शेटे, प्रतिभा सरलावार, गीता मालिकर, ज्योती मेश्राम, मनीषा भिसेवार, बबिता कुळसंगे, शारदा आत्राम, शोभा पेंदोर व शेकडो अंगणवाडी सेविका मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी चोवीस aapki awaz.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेची यवतमाळ जिल्हा अध्यक्ष बोलते. आज चार डिसेंबरपासून महाराष्ट्र राज्य अंगणवाडीतील सर्व राज्यातील अंगणवाडी सेविका या संपावर गेलेल्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी असे आक्रोश मोर्चे प्रत्येक तालुक्यावर काढण्यात येऊन राहिले आहे. अंगणवाडी सेविका ही शासकीय शासनाचे काम करत आहे. तिला शासनच मानधन देते, शासनच रजिस्टर पुरवते आणि तिला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा का मिळत नाही हा प्रश्न आमच्या सगळ्या अंगणवाडी सेविकेच्या मनात सतत म्हणजे त्या प्रश्नामुळं आम्हाला खूप वाईट वाटतं आणि हा आमच्यावर अन्याय आहे. शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे आम्हाला अंगणवाडी सेविकांना आणि अंगणवाडी सेविका ही गावात राहून सतत चांगल्या तऱ्हेनं काम करते. लहान मुलांचं पालन पोषण, पोषण, त्याचं आरोग्य आणि सगळ्या ज्या सेवा असतात त्या घरोघरी जाऊन पोहोचवते. त्या अंगणवाडी सेविकेची कदर या शासनाला नाही. हे शासन एक गेंड्याचं कातडं पांघरून पसरलेलं आहे, बसलेलं आहे. तर या शासनाचा आम्ही निषेध करतो. आणि जर कद हे जर आमचे तालुका मोर्चे चालू आहेत प्रत्येक तालुक्यावर, तर तालुक्याचे मोर्चे झाल्यानंतर आम्ही तीन तारखेला उद्या सर्व अंगणवाडी सेविका महाराष्ट्र राज्याच्या मंत्रालयासमोर खूप मोठा मोर्चा, विशाल असा मोर्चा काढणार आहोत. जर त्या मोर्चात सुद्धा कोणी मंत्री जर आले नाही आणि आमच्या मोर्चाचा जर त्यांनी विचार केला नाही तर आम्ही रात्रंदिवस आंदोलन करणार आणि ठिय्या आंदोलन करून मंत्रालयासमोर बसणार. आज आम्ही इथे निवेदन द्यायला आलो असता आमच्या तालुका अध्यक्ष ठमकेताई यांनी अगोदरच निवेदन दिलं होतं की आज दोन तारखेला तहसील कार्यालयावर मोर्चा राहील, परंतु आमची दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आज आम्ही मोर्चा घेऊन आलो असता आमच्या मोर्चाला सामोरे येणारे तहसीलदार साहेबसुद्धा नाहीत आणि एस डी ओ मॅडमसुद्धा नाहीत. कारण की अंगणवाडी सेविकेकडून तुम्ही ज्या रीतीने काम करून घेता, ज्या हक्काने तुम्ही काम सांगता, त्या हक्काने तुम्ही आज इथं हजर राहायला पाहिजे होतं. कारण की आज तुम्ही हजर न राहिल्यामुळं मी अंगणवाडी संघटनेचे अध्यक्ष या नात्याने तुमचा निषेध करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.